मित्रांनो, मागील व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, मी तुम्हाला टी सी नाईन्टी बद्दल तुम्हाला मी काही सांगितलं होतं की टी सी नाईन्टी कशी टाकायची आणि टी सी नाईन्टीचे काय फायदे आहेत आणि ते कसं काम करतात. तर मग आता टी सी नाईन्टी टाकून मला सात तास झालेले आहेत. तर आता आपण सेक्शन आणि bleaching powder बद्दल तुम्हाला मी काही सांगणार आहे. तर चला हा व्हिडिओ आता आपण चालू करूया. हे बघा, bleaching powder आहे, पंचवीस किलोची गोणी आहे आणि गोणी अर्धी ड्रममध्ये टाकायची. हे जे काम आपलं सेक्शन आहे ना, म्हणजे bleaching powder पाणीला स्मेल येऊन देत नाही आणि पाणी चांगलं ठेवते. आता ही गोणी अर्धी आपण bleaching powder ड्रममध्ये टाकलेलं आहे. तर आता ते तुम्हाला पावडर असते bleaching powder, दाखवतो पाणी कसा लाल झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदम लाल पाणी तयार झालेलं आहे. आता हे लाल पाणी मी swimming pool मध्ये सोडणार आहे आणि हा पाईप पाण्यामध्ये टाकून भरून घ्यायचा असतो आधी. तर बघू शकता अशा प्रकारे पाणी एका पाईपामधून दुसऱ्या पाईपामधून चाललेलं आहे आणि हळूहळू पाणी याच्यातला कमी ड्रम मधला होत आहे आणि लाल पाणी आहे, तुम्ही कसं आहे ते एकदा बघू शकता. असं लाल पाणी तयार होतो, एक एक दीड दीड तासांनी पाणी तयार होतो. आपल्याला सारखं पाणी टाकून त्यामध्ये मिक्स करावं लागतं एक एक दीड दीड तासांनी टाकून झाल्यानंतर. तर मित्रांनो, bleaching powder चं पाणी आपण आता टाकलेलं आहे, त्याला क्लोरीन म्हणतात. पाणी लाल पाणी तयार होतं त्याला क्लोरीन म्हणतात. ते आता टाकून झालेलं आहे. तर आता आपण सेक्शन कसं मारायचं तेही आता दाखवतो आणि कशी घाण क्लीन होते हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. ही Section machine आहे, ही जी चौक ही आहे आयता आकाराची ही सक्शन machine आहे आणि हा त्याला अटॅच हा रॉड आहे, हे ढकलायला काम करतं आणि माती पूर्ण खेचून घेते. आणि हा पाईप आपण लावलेला आहे एका ठिकाणी आणि दुसरा पाईप आपण तिथे लावणार आहे. एक तिथे सेक्शन मशीनला अटॅच केलेला आहे पाईप आणि हा दुसरा आपण इकडे लावणार आहे. हे खेचायचं काम करतं. आधी पहिला आपल्याला पाईपमध्ये पाणी भरावं लागतं, अटॅच करणार आहे. हे खेचायचं काम करतं पाणी. तर आता बुडबुडे येत आहे, बघू शकता. आता Section machine बसलेलं आहे बरोबर. आता सेक्शन machine आता पाणी खेचायचं आता काम होईल आणि माती पूर्ण खेचली जाईल. swimming pool आता क्लीन होईल. आता कसा क्लीन होतो ते तुम्हाला मी आता दाखवतो.
तुम्ही बघू शकता अर्ध्या ठिकाणची क्लीन झालेलं आहे आणि अर्ध्या ठिकाणी तुम्हाला घाणही दिसत असेल, तर तुम्ही बघू शकता कसा क्लीन झालेला आहे. अर्ध्या ठिकाणी क्लीन केला आहे आता मी आणि अर्ध्या ठिकाणी तुम्ही बघू शकता मातीही तुम्हाला दिसते. आता बाकीचाही आपण क्लीन करणार आहोत, तेही दिसेल एकदम क्लीन. अर्धे घाण दिसेल माती आणि अर्धी क्लीन झालेलीही दिसेल तुम्हाला. तर व्हिडिओ आता बघा तुम्ही शेवटपर्यंत. तर बघू शकता या मशीननी मशीननी पूर्ण क्लीन केलेला आहे अर्धा भाग. आता बाकीचा हा अर्धा भाग क्लीन करणं आहे. तर मी तुम्हाला मी बाकीचा व्हिडिओ तुम्हाला बॅकवॉश कसा मारायचा आहे ते मी आता दाखवणार आहे आणि बाकीचा तोपर्यंत हे क्लीन होत राहील. मग तुम्हाला पुढे बॅकवॉश कसा मारायचा ते दाखवतोय. जर पूर्ण माती जी जमा होते, कशात जमा होते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण जी सेक्शन मारलेला आहे त्याची दोन त्याची जी घाण आहे ती सगळी खेचून सेक्शननी या दोन टाकी तुम्ही बघू शकता, या दोन टाकीमध्ये ते घाण जमा झालेलं आहे. तर बॅकवॉश आपल्याला या machine मार्फत आपल्याला बॅकवॉश मारत आहे. तर तुम्हाला मी दाखवतो बॅकवॉश कसा मारतात.
तर आधी तुम्ही हे बघू शकता, नाव इथे लिहिलेलं आहे बॅकवॉश. तुम्ही बघू शकता बॅकवॉश लिहिलेलं आहे. तर याच्यावरती मशीन दाबून ही मशीन दाबून अशी फिरवून त्याच्यावरती आपण टाकलेले आहे आणि हे या पाईपाने निघून बाहेर नाल्यामध्ये निघून जाणार आहे. तर बघू शकता किती घाण भेटत आहे आपल्याला. दाखवला आहे सेक्शन कसा मारायचा, ब्लिचिंग पावडर ही मी बनवून टाकून दाखवलेली आहे तुम्हाला. आणि सेक्शन मारून झाल्यावरती जी घाण जी जमा होते टाकीमध्ये त्याचा बॅकवॉशही मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.